आज आपण बघणार आहोत मसाले शेंगदाणे. तर इथं वेलची आणि दालचिनीची पूड करून घेतलेली आहे. त्यानंतर चटणी, मीठ, हळद, हिंग थोडं घेतलेलं आहे, आमसुलीचं थोडं पाणी घेतलेलं आहे, गरम मसाला थोडा घेतला आहे. त्यानंतर इथं पातेल्यामध्ये बेसन घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून बेसन हलवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घातल्याने मिश्रण चांगलं तयार होतं आणि चांगलं तयार झाल्यानंतर शेंगदाण्यांना बेसन चांगलं लागतं. अशा प्रकारे बेसनचं पीठ तयार करून घेतल्यानंतर सर्व मसाले घालून घ्यायचे. मसाले घालून झाल्यानंतर ते मसाले पूर्ण हलवून घ्यायचे. ते मसाले सगळ्या बेसनला चांगल्या प्रकारे लागले पाहिजे. त्यानंतर थोडं आमसुलीचं पाणी घालायचं. आमसुलीचं पाणी घातल्याने टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आणि अशा प्रकारे शेंगदाणे हलवून घ्यायचे. सर्व मिश्रण शेंगदाण्यांना लागलं पाहिजे अशा प्रकारे मिश्रण हलवून घ्यायचे आणि ते मिश्रण 10 ते 5 मिनिट ठेवून द्यायचे. अशा प्रकारे ठेवून दिल्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल तापल्यानंतर अशा प्रकारे 3 चमचे घ्यायचे आणि तेल तापल्यानंतर शेंगदाणे तेलामध्ये घालायचे आणि चमच्याच्या मागच्या साईडने अशा प्रकारे हलवून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि मंद गॅसवरील शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत लागतात आणि टेस्टही खूप छान लागते आणि करपणारही नाहीत. त्यामुळे मंद गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजल्यानंतर तुम्ही आता बघू शकताय खूप कुरकुरीत आणि छान झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.